गाव ते जिल्हा पातळीवरील अधिकाऱ्यांनी आपापसात समन्वय ठेवून शासकीय योजनांची अंमलबजावणी करावी. कोणत्याही दबावाला बळी न पडता पाणंद आणि शिवरस्ते अतिक्रमणमुक्त करण्यासाठी युद्धपातळीवर मोहीम राबवून नागरिकांना दिलासा द्यावा, असं आवाहन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. राहाता येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत जिल्हास्तरीय सेवा पंधरवाड्याचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार काशीनाथ दाते, आमदार अमोल खताळ, जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया, उपवनसंरक्षक धर्मवीर साळविठ्ठल, माजी खासदार डॉ. सुजय विखे पाटील, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अण्णासाहेब म्हस्के पाटील, राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, नितीन दिनकर, दिलीप भालसिंग, अनिल मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री विखे पाटील म्हणाले की आज देशातील 80% जनतेला मोफत धान्य मिळत आहे. आयुष्यमान भारत योजनेतून गरीब रुग्णांना 5 लाखांपर्यंतची मोफत आरोग्य सेवा मिळत असून देशातील 25 कोटींपेक्षा जास्त जनता दारिद्र्यरेषेबाहेर आली आहे. मागील 10 वर्षात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली कोणतीही योजना बंद झालेली नाही. विकसित भारताचं स्वप्न त्यांनी प्रत्यक्ष कार्यातून पुढे नेलं. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या लष्कराचे सामर्थ्य जगासमोर दाखवून दिलं. भारत आत्मनिर्भर असल्याचे प्रधानमंत्र्यांनी कामातून सिद्ध केलं आहे. कृषी आणि औद्योगिक क्षेत्राचा विकास वेगानं होत असून देशाची उत्पादक क्षमता वाढली आहे. पूर्वी चीन परकीय गुंतवणुकीसाठी आकर्षण होता, परंतु आता गुंतवणूकदार भारताकडे वळत आहेत. जीएसटी धोरणामध्ये आलेल्या सुधारणा लोकांना दिलासा देणाऱ्या ठरल्याचं विखे पाटलांनी सांगितलं. राज्य शासनाच्या 1100 योजनांची सेवा आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुरू होत असून कृषी यांत्रिकीकरणामध्ये जिल्ह्यात 56 कोटी 80 लाख रुपये वितरित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये 3,67,000 शेतकऱ्यांना 1180 कोटी रुपयांचा विमा मिळाला आहे. गोदावरी कालव्याच्या रुंदीकरणासाठी राज्य शासनानं 150 कोटी रुपये मंजूर केलेत. गोदावरी खोऱ्यामध्ये 55 ते 60 टीएमसी पाणी आणण्यासाठी 70,000 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर झालाय. भंडारदरा आणि मुळा धरणामध्ये अतिरिक्त पाणी आणलं जाणार असून आजपर्यंत जलसंपदा विभागाच्या कामांसाठी जिल्ह्याला 533 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी खासदार वाकचौरेंसह जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया, डॉ. सुजय विखे पाटलांचीही भाषणं झाली. प्रास्ताविकात अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी सेवा पंधरवाड्यात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. या कार्यक्रमात महसूल आणि विविध शासकीय विभागातील लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये लाभांचं वितरण पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. यात पुनर्वसन भोगवटादारांच्या वर्ग 2 जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करणे, संजय गांधी निराधार अनुदान योजना, पुरवठा विभाग योजना, जिवंत सातबारा, गाव नमुना एफ वाटप, समपचारानं बांधावरील रस्ते मोकळे करणे, आरोग्य विभागाचे आयुष्यमान भारत कार्ड वाटप, राहता नगर परिषद घरकुल योजना, बांधकाम कामगार कल्याण मंडळ गृहोपयोगी संचाचं वाटप, महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या योजना, कृषी विभाग योजना, भूमी अभिलेख विभाग नकाशा वाटप तसेच तहसील कार्यालय अकोले आणि संगमनेरच्या योजनांचा समावेश होता. Bureau report, S9 media, Rahata.